आणि आता दिवाळी आणि सणासुदीचा आनंद साजरा करा गणेश मसाले संगे.
कोरोना काळातील वीज बिले कमी करा अथवा माफ करा या मागणीसाठी आम्ही जावळीकर चळवळीच्या वतीने तहसीलदार कार्यालय जावळी येथे आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी वीज बिलांची होळी करण्यात आली. याप्रसंगी बोलताना विलासबाबा जवळ म्हणाले की सामान्य वीज ग्राहक संतापला असून आज बिले जाळतो आहे. पुढील काळात कनेक्शन तोडाल तर संतापलेला सामान्य माणूस तोडणाऱ्यालाही जाळेल अशी भीती यावेळी बोलताना त्यांनी व्यक्त केली आहे. कोरोना काळात मीटर रिडिंग न घेताच वीज वितरणाचे वीज ग्राहकांना अंदाजे बिल देऊन वाढीव वीज बिलांचा शॉक देऊन झटका दिला. लॉकडाऊन काळात हाताला काम नसल्याने आर्थिक संकटात आलेल्या जनतेला यापूर्वीच वीज बिले भरणार नसल्याचे जाहीर केले आहे. अनेक संघटनांच्या आंदोलनानंतर ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी वीज ग्राहकांना दिलासा दिला जाणार असल्याचे जाहीर केले होते. त्यामुळेच आर्थिक संकटात असलेल्या वीज ग्राहकांनी वाढीव व अवाजवी आकारलेली वीज बिले न भरता शासनाच्या निर्णयाकडे डोळे लावून बसले होते. पण ऊर्जा मंत्र्यांनी वीज ग्राहकांचा भ्रमनिरास केला आहे. ऊर्जामंत्री नितीन राऊत यांच्या दुटप्पी भूमिकेचा आम्ही जावळीकर चळवळीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. वीज बिल कमी करण्याचे निवेदन ऊर्जामंत्र्यांच्या नावे निवेदन माननीय तहसीलदार जावळी यांना देण्यात आले. त्यानंतर वीज बिलाची होळी करण्यात आली. यावेळी सरपंच परिषदेचे अध्यक्ष बजरंग चौधरी, महेश पवार, संतोष कासुर्डे, अरुण जवळ, सुनील धनावडे, विजय महाराज शे सुनील धनावडे, विजय महाराज शेलार, राजेंद्र जाधव, सुभाष मिस्त्री, पांचाली पवार, कलाबाई पवार, श्यामल चव्हाण इत्यादी उपस्थित होते.
पूर्ण जगावरती कोरोनाचं एक महाकाय असं संकट ओढवलेलं आहे आणि मार्च महिन्यापासून लॉकडाऊनच्या काळामध्ये जी वीज ग्राहक आहेत, त्या वीज मीटर आहेत, ते वीज मीटरचं रिडिंग न घेता वीज वितरण कंपनीच्या वतीनं हजारोची बिलं या ठिकाणी ग्राहकांना देण्यात आलेली आहेत.
आमचं पण नाही रेडिंग घेत.
गेल्या तीन महिन्यामध्ये किंवा सात महिन्यामध्ये जी बिलं आली त्या संदर्भामध्ये सातत्यानं आम्ही वीज वितरण कंपनीशी निवेदनं देण्याचा प्रयत्न केला. ही वीज बिलं कमी व्हावी, वीज बिलं माफ व्हावी अशा पद्धतीचं वारंवार मागणी केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक पक्षाच्या वतीनं, जनतेच्या वतीनं ठिकठिकाणी मोर्चे, आंदोलने सातत्याने सुरू आहेत. आणि आपण बघितलं की कोरोना काळातील संपूर्ण ओढवलेलं संकट, या संकटामध्ये गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, केरळ असेल, या तीन राज्यांनी पन्नास टक्के वीज ग्राहकांना वीज बिलामध्ये सूट दिलेली आहे. या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र सरकारला आजच्या या जावळीकरांच्या वतीनं विनंती करीत आहोत की आमची वीज बिलं संपूर्ण माफ करू नका, पण किमान अर्धी बिलं तरी आपण माफ करावीत, अशा पद्धतीचं आव्हान या माध्यमातून, या गोरगरीब जनतेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करीत आहोत. आज आपण बघितलं की ही सगळी बँड वाजवणारी मंडळी आहेत, कोण हातावरती पोट असणारी मंडळी आहेत, कोण भाजी विक्रेते आहेत, की दिवसभर ज्या वेळेला काबड कष्ट करतात त्यावेळेला संध्याकाळी कुठंतरी त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न असतो, तो मार्गी लागत असतो. आणि अशा मंडळींना पंचवीस हजार रुपये, वीस हजार रुपये, बावीस हजार रुपये अशा पद्धतीची वीज बिल आलेली आहेत. मग या माणसांनी जगायचं कसं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आज निर्माण झालेला आहे. महाराष्ट्र सरकारला मी या माध्यमातून आज विनंती करतो की आपण लवकरात लवकर वीज बिलांमध्ये सूट द्यावी, वीज बिलं किमान अर्धी माफ करावीत, अशा पद्धतीचं आव्हान आम्ही या ठिकाणी करत आहोत.
आम्ही जावळीकर या जावली तालुक्यातील सर्वच लोकप्रश्न विषयक आंदोलनात जिरारीने आणि महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे सर्वजण आपण ग्रामस्थ किंवा पत्रकार बांधव आपण उपस्थित आहात. वारंवार एका गोष्टीचं विश्लेषण करायचं म्हटलं तर या सरकारचं गेंड्याच्या कातडीचं एक स्वरूप परिधान केलेली एक सरकार आहे आणि ऊर्जा खातं जे आहे अतिशय घाणेरडं आणि लोकांचं कोणत्याही प्रकारचं शंकेचं समाधान न करता अवाजवी बिलांचा रेटा लोकांच्या मानगुटीवर कायम ठेवत या खात्याने कायम एक गोंधळाची आणि संशयाची भूमिका ठेवली आहे. आज बाकीच्या राज्यातील बातम्या बघतो आपण, लोकांना पन्नास पन्नास टक्क्यापर्यंत बाकीच्या राज्यामध्ये सवलती दिलेल्या आहेत. काय काय या सरकारचे खात्यातले मंत्री आहेत त्यांना लाईट बिलही गेली सहा सहा महिन्यात गेलेली आहेत. मग या सर्वसामान्य गोरगरीब तळा हातावर जगणाऱ्या लोकांनी काय करायचं? लोकांनी आपल्याकडे या लॉकडाऊनच्या काळामध्ये आपण बघतोय, आदरणीय सर्व पत्रकार बांधव किंवा सर्व शासकीय अधिकारी या ठिकाणी आहेत की जावली तालुक्यामध्ये गेल्या चार ते सहा ते सात महिन्यामध्ये कसल्याही प्रकारचा उद्योगधंदा चाललेला नाही. अक्षरशः सर्व समाजातील सर्व स्तरातील लोक अगदी मेटाकुटीला आले आहेत आणि एवढ्या प्रचंड पंधरा हजार, पंचवीस हजार, तीस हजार लोकांनी पैसे आणायचे कुठून? हाताला काम नाही, पोटात काय खाणे नाही आणि हे पैसे आणायचे कुठून? तरी या सर्व जावलीकरांच्या वतीनं आग्रहाची आणि ठोस भूमिका राहील की शासनानं या लाईट बिला संदर्भात बरं याचं चुकतंय कुठं? सुरुवातीला म्हणायचं आम्ही शंभर युनिट माफ करू, नंतर म्हणायचं तुम्ही आत्ताची बिल भरा आम्ही तुम्हाला रिफंड देऊ. अत्यंत अतिशय एक विसंगत भूमिका मांडलेली आहे आणि या भूमिकेला कंटाळून आम्ही आज या ठिकाणी रस्त्यावर आलेलो आहोत. आम्ही या ठिकाणी या लाईट बिलची प्रतिकात्मक होळी करणार आहोत. माननीय विधानसभांच्या माध्यमातून सर्व प्रश्नांना आपण वारंवार वाचा फोडत असतो. हा प्रश्न अतिशय गंभीर आहे आणि हा प्रत्येक घरातील माणसाशी आणि गृहिणीशी जोडलेला प्रश्न आहे. याचा खूप मोठा परिणाम जो आहे तो प्रत्येक घराच्या बजेटवर होणार आहे. तर शासनाने याची त्वरित दखल घ्यावी, अन्यथा याहीपेक्षा अधिक तीव्र आंदोलन करून आम्हाला शासनाला जागे करावं लागेल आणि निश्चितच त्यांना धडा शिकवावा लागेल. तरी आमच्या या आजच्या या लोकप्रभा लोक प्रक्षोभ याची शासनाने नोंद घ्यावी अशी आमची विनंती आहे.
हजार सहाशे दहा.
बँड वाजवणारा माणूस आहे.
बँड वाजवणारा गरीब लोक आहे आम्ही.
गेले सात महिने बँड वगैरे सगळं बंद आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या माणसानं बिल भरायचं कसं, हा प्रश्न त्याच्या कुटुंबाच्या समोर उभा आहे.
बंद आहे, मागून खाणार हो
एक दुसरं घे रे महिला.
देवदास पवार मागून खाणार.
मागून खाणारा माणूस आहे.
चोवीस हजार चोपन्न.
चोवीस हजार चोपन्न रुपये बिल आलेलं आहे. या माणसानं बिल भरायचं कसं? किंबहुना या माणसांसमोर आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, अशा पद्धतीचं संपूर्ण वातावरण आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारला आम्ही विनंती करतो की ही अशा पद्धतीची वीज बिलं, अन्यायकारक वीज बिलं माफ व्हायला हवी.